FC रोडवरील पबमध्ये रात्री उशिरापर्यंत मद्य विक्रीसह पार्टीमध्ये अंमली पदार्थांचे सेवन होत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर थंडावलेल्या महापालिकेच्या बांधकाम विभागाला आता हॉटेल, बार, पबच्या अतिक्रमणावर कारवाई बडगा धरलेला आहे. मंगळवारनंतर सलग तिसऱ्या दिवशी शहरातील विविध भागांमधील हॉटेल्स, बारच्या साईड फ्रंट मार्जिनमधील अनधिकृत बांधकामावर कारवाई केली आहे. आज सलग तिसऱ्या दिवशी कर्वेनगर डीपी रस्त्यावर हॉटेल, बार, पबच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.